जय जय रघुवीर समर्थ. आता आपण शुद्ध ज्ञान आणि वैराग्य याचा विचार करू. श्री समर्थांनी शुद्ध ज्ञानासंबंधी केलेले विवेचन आता आपण पाहू. सामान्यपणे ज्ञान म्हटले की आपल्या दृष्टीसमोर विविध शास्त्रातील विवेचनाचे दृश्य दिसते, परंतु श्री समर्थ म्हणतात, ज्ञान म्हणजे केवळ आत्मज्ञान, अन्य काही नाही. आपण आपणास स्वतःच पाहणे, आपल्या सत्यस्वरूपाला जाणणे, अर्थात मी कोण हे ओळखणे हेच खरे ज्ञान आहे. मी म्हणजे हा देह नसून सच्चिदानंद स्वरूप अविनाशी असा आत्माच आहे. माझा हा पंचभूतांनी बनलेला देह नारळाच्या कवटीसारखा बाहेरील आवरण आहे. आपणामधील खरा मी हा आत्मा आहे, त्यास ओळखले पाहिजे. या विश्वात कायम टिकणारे काय आहे आणि तात्पुरते राहणारे काय आहे हे निश्चित करावे, याला ज्ञान म्हणतात. श्री समर्थ पुढे म्हणतात, मनुष्याचा देह हा तात्पुरता आणि नश्वर आहे, परंतु आत्मा मात्र कायम टिकणारा आहे. खरा मी म्हणजे हा देह नाही, तर मी आत्मस्वरूप आहे. तोच ब्रह्मस्वरूपाने ईश्वर आहे. हे स्वरूपच कायम टिकणारे आहे. या संदर्भात तैत्तरीय उपनिषद सांगते, सत्यम ज्ञानम अनंत ब्रह्मम. तसेच ऐतरेय उपनिषद सांगते, प्रज्ञाने ब्रह्मम. आत्मस्वरूप आणि ज्ञान अभिन्न आहेत. ज्या अवस्थेमध्ये प्रकृतीचा पसारा संपतो, पंचभूतांचा डोलारा मावळून मी तू हा द्वैतभाव संपूर्णपणे नष्ट होतो, त्या अवस्थेस ज्ञान असे म्हणतात. समर्थ पुढे सांगतात, जो अनुभव बुद्धी मन यांना आकलन होत नाही, जो तर्काने विचारांच्या कक्षेत आणता येत नाही, परावाणीच्या पलीकडे आहे, त्या अनुभवाला ज्ञान असे म्हणतात. देहबुद्धीच्या तीन अवस्था असतात, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती. या तिघींना ओलांडून चौथ्या अवस्थेत प्रवेश केला की आत्मबुद्धी उदय पावते, परंतु ती सुद्धा मावळून केवळ स्वरूप उरते. हे खरे ज्ञान आहे. पदार्थ ज्ञान म्हणजे दृश्य पदार्थ जाणणे, दृश्य रहित शुद्ध स्वरूप जाणणे म्हणजेच आत्मज्ञान. आत्मा हा ब्रह्मस्वरूप किंवा आत्मस्वरूप आहे आणि आपण आत्मस्वरूपच आहोत, म्हणून आपण ब्रह्मस्वरूप अथवा परमात्मस्वरूप आहोत. सर्व महावाक्यांचा अर्थ असाच आहे, मी देह नसून आत्माच आहे आणि आत्मा ब्रह्मस्वरूप असल्याने मी ब्रह्मस्वरूप आहे, असा प्रत्यक्ष अनुभव आला म्हणजे आत्मज्ञान प्राप्त झाले असे समजावे. हे ज्ञान अतिसूक्ष्म विचारांनी आपल्यामध्ये उदय पावते आणि त्याच्यामध्ये सारे विरोध मावळतात.
आत्मज्ञान झाले की आपण बांधले गेलो आहोत हा अज्ञानाने होणारा भ्रम नष्ट होतो. आत्मज्ञानाला मोक्ष देणारे ब्रह्मज्ञान असे नाव आहे. आत्मा सर्वव्यापी असल्याने आपण आत्मज्ञानाने सर्वज्ञ बनतो. सर्व ठिकाणी मीच व्यापून आहे असा अनुभव आल्याने देहापुरता मी आहे ही आकुंचित वृत्ती शिल्लक राहत नाही. श्री समर्थ श्रोत्यांना पुढे सांगतात, आत्मज्ञान सर्व ज्ञानाचे शिखर आहे. सद्गुरूंच्या कृपेने ते विनासायास प्राप्त होते. सद्गुरूंचे वचन हेच आत्मज्ञानाच्या बाबतीत परमश्रेष्ठ प्रमाण आहे. अति खोल आणि अति गंभीर असे काही असेल तर ते सद्गुरुवचनच आहे. सद्गुरुवचन हाच खरा सिद्धांत होय. ते वचनच खरे अनुभविलेले ज्ञान आहे. श्री समर्थ पुढे म्हणतात, श्रोत्यांनो, ते वचनच खरोखरी माझ्या जीवनाचे रहस्य आहे, गुपित आहे. ते मी आता तुम्हाला सांगतो. अहम ब्रह्मस्मी हे महावाक्य आहे. मी ब्रह्म आहे असा याचा अर्थ आहे. या अर्थामध्ये गुरु आणि शिष्य दोघे एकरूप होऊन जातात. श्रोत्यांनो, या महावाक्यातील मर्म ऐका. तुम्ही सर्व स्वतः ब्रह्मरूप आहात, याबद्दल किंचितही शंका मनात बाळगू नका. एवढे बोलून श्री समर्थांनी शुद्ध ज्ञानाचा समास संपविला. आता आपण वैराग्य विवेचनाचे बद्दल बोलूया. विषयत्याग या समासाच्या प्रारंभीच शिष्य गुरुदेवांना प्रश्न विचारतात, गुरुदेवा, विषयांचा त्याग म्हणजे इंद्रिय सुखांचा संपूर्ण त्याग केल्याशिवाय परमार्थ साधता येत नाही. हे जर खरे आहे तर प्रापंचिकाला परमार्थ कसा साधणार? या प्रश्नाचे उत्तर देताना श्री समर्थ म्हणतात, शिष्यांनो, विषय त्यागावाचून अथवा वैराग्याशिवाय कोणासही परमार्थ साधत नाही, हे निर्विवाद आहे. परंतु विषय त्याग म्हणजे काय हे जाणून घेणे आवश्यक आहे. प्रापंचिकाला किंवा परमार्थी साधकाला नित्यकर्म म्हणजे खाणे, पिणे, निजणे, बसणे, जाणे, येणे हे देहधर्म व्यवस्थित करावेच लागतात. ते न करता कोणासही जगता येणार नाही. परंतु प्रापंचिकाच्या आणि पारमार्थिक साधकाच्या अंतरंगात मोठा फरक असतो. तो प्रापंचिक व्यक्ती अनुताप न करिता केवळ प्रपंचाकरिताच जगत असतो. तो खाण्यापिण्यासाठी, मौज मस्ती करण्यासाठी, देहाला सुख देण्यासाठी निरंतर प्रयत्न करीत असतो. परंतु पारमार्थिक व्यक्ती, पारमार्थी साधक भगवंताची साधना करण्यासाठी, परमेश्वर प्राप्तीसाठी देह उपयोगी पडावा, तो उत्तम स्थितीत राहावा म्हणून देहाला खाऊ पिऊ घालतो. हे करीत असताना तो आचार विचाराने आपले पावित्र्य कसोशीने पाळतो. वैराग्य ही मनाची अवस्था असते. श्री समर्थ म्हणतात, प्रापंचिकास भगवंताच्या भजन, पूजन, तीर्थयात्रा यासाठी देह उत्तम स्थितीत ठेवणे आवश्यक आहे.
त्यासाठी अत्यंत प्रमाणशीर देहसुख भोगण्यास काहीच हरकत नाही. अत्यंत माफक सुख त्यात आसक्ती न ठेवता भोगणे हाच प्रापंचिकाचा त्याग आहे आणि हेच त्याचे वैराग्य आहे. वैराग्य संपन्न व्यक्ती म्हणजे ईश्वरी पुरुषच. श्री समर्थ म्हणतात, वैराग्यासारखे भाग्य नाही. वैराग्य नसेल तर ते दुर्भाग्यच. वैराग्याच्या अभावी परमार्थ योग्य प्रकारे होत नाही. ज्याच्यापाशी अनुभवाचे ज्ञान आहे त्याची आसक्ती सुटलेली आहे, विवेकाच्या जोरावर ज्याने सर्वस्वाचा त्याग केला आहे असा पुरुष म्हणजेच महायोगी समजावा. येथे आता आपण ब्रह्मनिरूपण याबद्दल विवेचन करू. हे संपूर्ण विश्व पंचमहाभूतांनी निर्माण झालेले आहे, परंतु ते कायम टिकणारे नाही. त्यात सतत बदल होत राहणे हा विश्वाचा मूळ स्वभावच आहे. हे विश्व निर्माण होण्यापूर्वी आणि निर्माण झाल्यानंतर गुणातीत ब्रह्म जसेच्या तसे राहते. ही खरी शाश्वतपणाची खूण आहे. पंचमहाभूतापासून निर्माण होणाऱ्या सर्व वस्तू नाशवंत असतात. विश्व आले आणि गेले तरी जी वस्तू अबाधित राहते ती निर्गुण ब्रह्म होय. मूळ, शुद्ध, निर्मळ आणि गुणातीत परब्रह्माला या विश्वाचा पत्ता सुद्धा नसतो. सच्चिदानंद हा त्या परब्रह्माचा स्वभाव आहे. त्यातील आनंदाला जे स्फुरण असते त्यालाच माया असे म्हणतात. ब्रह्मशस्त्राने तोडता येत नाही, विस्तवाने ते जळत नाही, पाण्यात ते कालविले जात नाही, ते गतिमान वायूने उडत नाही किंवा पडत नाही, झडत नाही, त्याला घडविता येत नाही, त्याला कोणताही रंग नाही. ते सर्व पदार्थांपेक्षा वेगळेच आहे. ते सदा सर्व काळ असते, ते निरंतर टिकते, ते दिसत नसले तरी सर्वत्र भरून आहे. ते सूक्ष्मपणाने प्रत्येक ठिकाणी व्यापलेले आहे. जे इंद्रियांना दिसते आणि उघड असते ते नेहमी असार असते, मिथ्या असते. जे गुप्त असते ते जे सूक्ष्म असते ते सार असते, सत्य असते. गुरुदेवांकडून प्रत्यक्ष ऐकलेल्या उपदेशाने हे विवेचन बरोबर कळेल. साधना करून सूक्ष्म ब्रह्म पाहण्याचे, अनुभवण्याचे सामर्थ्य अंगी आणावे. अध्यात्म श्रवण करून ते परब्रह्म प्राप्त करून घ्यावे. परब्रह्म हे आप, तेज, वायू नव्हे. ते व्यक्त नाही, इंद्रियांना दिसणारे नाही, ते अव्यक्त अतींद्रिय आहे. ब्रह्म डोळ्यांनी दिसत नाही, त्यामुळे केवळ इंद्रिय दृष्टीने पाहणाऱ्या मूढ लोकांना ते नसल्याप्रमाणे वाटते. ते सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. ब्रह्म इतके सूक्ष्म आहे की ब्रह्मदेवांना सुद्धा ते जाणणे कठीण पडते. ब्रह्म असे आहे, तसे आहे असे कितीही वर्णन केले तरी त्या वर्णनाहून ते निराळेच असते.
श्री समर्थ म्हणतात, श्रवण करून साधनाभ्यास करणे हा एकच उपाय ब्रह्मदर्शन करून देतो. ब्रह्माची असंख्य नावे आहेत ते खरे, परंतु ब्रह्म त्या नावांच्याही पलीकडे आहे. कोणतेही नाव त्याचे स्वरूप असे आहे हे निश्चितपणाने सांगू शकत नाही. ब्रह्म हे ब्रह्मनाद रूप आहे, ज्योतिरूप आहे, चैतन्य रूप आहे, साक्षी रूप आहे. ते सनातन आहे, सर्वज्ञ आहे, सर्वात्मा आहे, सर्वेश्वर आहे. ते सदोदित आहे, शाश्वत आहे, शब्दांच्या पलीकडे आहे. ते विशाल आहे, विस्तीर्ण आहे, विश्वाला ते भरून आहे. ते आकाशाप्रमाणे मलहीन आहे. ते आत्मा, परमात्मा आणि परमेश्वर आहे. असे श्री समर्थांनी ब्रह्माचे वर्णन केले आहे. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण मायेचे स्वरूप पाहू. सच्चिदानंद स्वरूपातील परब्रह्मातील आनंदाला जे स्फुरण येते त्याला माया असे म्हणतात. मायेमुळे परमात्मा ईश्वर रूपाने मनुष्यांच्या आटोक्यात येतो. मायेमध्ये अनेक शक्ती वास करतात. त्यापैकी प्रकृती ही एक शक्ती आहे. ती हे दृश्य विश्व निर्माण करते. ती स्वतः अव्यक्त असून सर्व व्यक्तांचे मूळ आहे. तिच्यामध्ये 8 अंगे असतात. 3 गुण सत्व, रज आणि तम आणि पंचमहाभूते मिळून अष्टधा प्रकृती बनते. प्रकृती ही विश्वव्यापी असल्याने व्यक्त अवस्थेस येताना तिचा सर्वव्यापीपणा सामान्यपणे कायम ठेवते. त्यामुळे जगातील वस्तूंना 2 अंगे असतात, एक सामान्य आणि दुसरे विशेषाचे अंग. विशेषाला व्यक्ती किंवा रूप असे म्हणतात, तर सामान्याला जाती किंवा नाम असे म्हणतात. सामान्य अव्यक्त असते, परंतु बुद्धीला आकलन होते. अव्यक्तामधूनच व्यक्त रूप धारण करते. काही काळ तेथे वावरते, नंतर पुन्हा अव्यक्तात विलीन होते. या प्रकृतीच्या खेळास दृश्य असे म्हणतात. हे अंतिम सत्य नसल्याने प्रत्यक्ष दिसत असले तरी ते भ्रमरूप असते. ते बाजूस सारून परमात्म स्वरूपाचा अनुभव घ्यावा लागतो. माया ही परमात्म स्वरूपाची शक्ती दृश्याचा खेळ घडवून आणते. माया हा शब्द मा या धातूपासून तयार होतो. या म्हणजे मोजणे, मापणे, मावणे इत्यादी, समावेश होणे. माया म्हणजे विश्वमती यास्याम, जिच्यामध्ये विश्व समावले जाते, जी परब्रह्माला मोजमापात आणते, शुद्ध निर्मळ शुद्ध, निर्मळ, निर्गुण परब्रह्मामध्ये अनंत शक्ती आहेत. त्यापैकी दृश्य, नामरूपे किंवा आकार निर्माण करणारी ही एक विलक्षण शक्ती आहे. ही प्रथम आत्मरूपावर झाकण घालते. या शक्तीचे नाव आहे माया आणि झाकणाचे नाव आहे अज्ञान. अविद्या, अध्यास, भ्रम, देहबुद्धी ही सारी मायेचीच प्रजा आहे. आत्मज्ञानी पुरुष मायेच्या प्रभावाने फसून जाऊन आत्मस्वरूपास विसरत नाही आणि दृश्याला खरेपणा देत नाही. परंतु अज्ञानी व्यक्ती मायेच्या अधीन होऊन स्थळ, काल, निमित्तांच्या बंधनात वावरतो. त्यामुळे आत्मस्वरूप तर विसरतोच, परंतु त्याबरोबर संपूर्ण विश्व तो सत्य मानतो. आत्मज्ञानाच्या भूमिकेवरून पाहिले तर ब्रह्म आणि त्याची शक्ती दोन्ही एकरूपच आहेत. परंतु अज्ञानाच्या भूमिकेवरून पाहिले तर ब्रह्म आणि माया वेगळी वाटतात. म्हणून मानवी बुद्धीच्या पद्धतीने श्री समर्थांनी ज्ञानमय ब्रह्म आणि अज्ञानमय माया अशी यांची तुलना केली आहे. ते म्हणतात, ब्रह्म निर्गुण निराकार तर माया सगुण साकार. ब्रह्म अनंत तर माया परिमित. ब्रह्म निर्मळ निश्चल तर माया चंचल चपळ आहे. ब्रह्म दिसत नाही परंतु माया दिसते. ब्रह्म भासत नाही परंतु माया भासते. ब्रह्म कल्पांतकाळी सुद्धा नाश पावत नाही परंतु माया नाश पावते. ब्रह्म निर्माण होत नाही परंतु माया निर्माण होते. ब्रह्म क्षय पावत नाही परंतु माया क्षय पावते. ब्रह्म विकारांपासून मुक्त तर माया विकारयुक्त असते. ब्रह्म काहीच करीत नाही परंतु माया सर्व काही करते. विश्वामध्ये सर्वकडे माया पसरलेली आहे, त्यामुळे ब्रह्म झाकले गेले आहे. परंतु साधू पुरुष मायेच्या विस्तारातून शुद्ध ब्रह्मस्वरूप निवडून घेतात. ब्रह्म अत्यंत सूक्ष्म तर माया आत बाहेर स्थूल आहे. ब्रह्म वाणीने वर्णन करून सांगता येत नाही. माया जसे तिचे वर्णन करावे तशी ती असते. विवेक वापरून माया आणि ब्रह्म यांना वेगळे केले असता जन्म मरण चुकते. एवढे सांगून समर्थ रामदासांनी आपल्या शिष्यांना निरोप दिला. जय जय रघुवीर समर्थ.